लक्ष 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 लक्ष.
डॉ तानाजी मामा लामखडे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. रवंदेकर येथील ख्यातनाम समाजसेवक डॉक्टर तानाजी मामा लामखडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला. समाजकार्यात नेहमीच पुढाकार घेणारे, सर्वसामान्यांच्या सुखदुःखात सहभागी होणारे डॉक्टर लामखडे यांचा वाढदिवस विविध सामाजिक व धार्मिक मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. या प्रसंगी दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ केंद्राचे प्रमुख श्री गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे, सम्यक धाम चॅरिटेबल ट्रस्टच्या संस्थापक अध्यक्षा गुरुवर्य डॉक्टर राखीताई मोरे, कुंभारी येथील श्री स्वामी राघवेश्वर नंदगिरी महाराज, कोपरगाव पेठ येथील राष्ट्रीय संत श्री जनार्दन स्वामी महाराज समाधीस्थळाचे मठाधिपती महंत श्री रमेश गिरीजी महाराज, तसेच वणी येथील देवीभक्त हरिभक्त पारायण श्री अजय नंद सरस्वती महाराज यांनी डॉक्टर तानाजी मामा लामखडे यांना शुभ आशीर्वाद दिले. याशिवाय सर्व व्हॉइस ऑफ मीडिया संस्थेचे पदाधिकारी, कार्यकारी सदस्य, व्यापारी वर्ग, कामगार वर्ग आणि इतर अनेक मान्यवरांनी प्रत्यक्ष व अप्रत्यक्षपणे शुभेच्छांचा वर्षाव केला. समाजात एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर तानाजी मामा लामखडे यांना वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. त्यांचे समाजकार्य पुढील काळात अधिक व्यापक व्हावे अशी भावना अनेक मान्यवरांनी व्यक्त केली. Nashik Laksh news bureau report, Nashik.